नमस्कार, मी दीपाली आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. जरांगे पाटलांच्या प्रयत्नामुळे मराठा समाजाला कुणबी नोंदीनुसार कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे सर्वत्र सुरू झाले आहे. फलटण तालुक्यात प्रांताधिकारी सचिन ढोले आणि तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांच्या देखरेखीखाली सेतू कार्यालयाच्या मार्फत विलास दिनकर कदम आणि विश्वजित विलास कदम यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मराठा क्रांती मोर्चा फलटणचे मराठा समन्वयक उपस्थित होते. यांच्या वतीने जरांगे पाटलांचे आभार मानून प्रशासनाने केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. तसेच तालुक्यातील मराठा समाजाला कुणबी दाखले काढताना कागदोपत्री काही अडचणी आल्यास मराठा क्रांती मोर्चा फलटण यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी सूरज तोडकर यांनी घेतलेला हा आढावा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मनोज जरांगे पाटील यांचं महाराष्ट्रभर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळावं याच्यासाठी महाराष्ट्रभर पेटलेलं जे काय आंदोलन आहे त्या आंदोलनाची योग्य अशा पद्धतीची वाटचाल, योग्य अशा पद्धतीची दिशा आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेली आहे. आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी फलटण तालुक्यातील असणारा पहिला मराठ्याचा कुणबी दाखला मिळालेला आहे. माझ्या शेजारी आहेत दुसरा दाखला मिळालेला आहे. माझ्या शेजारी आहेत विलास दिनकर कदम यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तेव्हा फलटण तालुक्यातील असणारे सर्व मराठा बंधू भगिनी, माझे असणारे तरुण बांधव यांना मी विनंती करतो की दिरंगाई न करता जे त्याला आवश्यक असणारे जे काय कागदपत्र आहेत ह्या कागदपत्राची पूर्तता करून या ठिकाणी फलटण तालुक्याचं असणारं हे तहसील ऑफिस आहे. या ठिकाणी असणारे प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांनी अत्यंत योग्य पद्धतीनं हा कार्यभार हाताळलेला आहे आणि मराठ्यांना जास्तीत जास्त न त्रास होता हे कमीत कमी वेळेमध्ये कुणबी प्रमाणपत्र कसं दिलं जाईल याच्या पद्धतीनं सुंदर अशा पद्धतीची टीम तयार केलेलं आहे, त्यांच्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. तेव्हा मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीनं या ठिकाणी असणारे तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील किंवा त्यांची असणारी सगळी सगळी टीम असेल, त्यांचं मराठी क्रांती मोर्चा फलटणच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा फलटण तालुक्यातील असणाऱ्या सर्व मराठा बांधवांना मी विनंती करतो की लवकरात लवकर आपले कुणबी प्रमाणपत्र जी आहे त्याच्यासाठी लागणारी कागदपत्र हे तयार करून लवकरात लवकर आपली प्रमाणपत्र घ्यावी.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज जरांगे पाटील साहेबांच्या अतिशय परिश्रमातून आपल्या समाजाला आज कुणबी दाखले देण्यास महाराष्ट्र शासनाला राजी केलं आणि त्या माध्यमातून फलटण तालुक्यामध्ये आज माझ्या माहितीप्रमाणे पहिले दोन दाखले मिळाले. काल भोसले साहेबांना आर आर भोसले मठाचेवाडी यांनाही मिळाला, त्यांनाही अपील मान्य केलं, त्यांनाही दाखला मिळाला जमाय. आणि आज दोन दाखले प्रांत साहेब तहसीलदार यांनी इश्यू केलेत, तर ते दाखले आता कदम बांधवांना दोघांना आता सुपूर्द केले. तर जे काय कागदपत्राची किंवा काय रेकॉर्ड ऑफिसला असेल, प्रांत तहसीलदार साहेबांच्या तिथं असेल, अशी हेतूमध्ये असेल, जे काय अडचण येईल ते आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. पहिल्यांदा मी जरांगे पाटलांचा आभार मानतो, कारण त्यांच्यामुळं आज अठराशे त्र्याऐंशी पासून ज्या दडलेल्या नोंदी होत्या त्या नोंदी त्यांच्यामुळे आज सर्वांना उपलब्ध होत आहेत. मी मठाची गाव मठाचीवाडी गावचा रहिवासी असून श्रीराम एज्युकेशन सोसायटी फलटणचा सेवानिवृत्त शिक्षक आहे. आज दोन महिन्यापासून प्रयत्न करून आज मला या दाखले मिळालेले आहेत. तरी हे दाखले मिळवत असताना आपले प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, तसेच आपले फलटण मधील मराठी क्रांती मोर्चाचे सगळे अधिकारी, पदाधिकारी सर्वांनी या मध्ये फार सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. त्याचप्रमाणे हे दाखले मिळवत असताना आपल्याला लागणारी कागदपत्रे जी आहेत ती आपल्याला फलटणच्या रेकॉर्ड रूम मध्ये उपलब्ध होत आहे. तरी सर्व मराठी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी आता आपल्याला जी संधी मिळालेली आहे, उपलब्ध झालेली आहे कित्येक काळापासून, तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.